नमस्कार. अर्जुन आणि अश्विनला एकत्र बघून प्रियाच्या नाकाला खूपच मिरच्या झोंबलेल्या असतात. प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया स्वतःशीच म्हणत असते, हे दोघं जर का असेच एकत्र आले तर माझा सगळाच प्लॅन फसला. काय करू मी, कसं करू मलाच कळत नाही. हा मूर्ख अश्विन या अर्जुनच्या बोलण्याला फसतोय, पण काय करावं तेच कळत नाही आहे. काही झालं तरी हा अश्विन माझ्या ताब्यात राहिलाच पाहिजे. जर का हा अश्विन माझ्या ताब्यात राहिला नाही तर सगळंच फसलं. मला तर काय करावं ते जर का लवकरात लवकर सुचलं नाही तर हा अश्विन माझ्या ताब्यातून निघून गेलाच हेच समजावं लागेल. तेवढ्यात तिथे प्रतापराव येतात आणि प्रतापराव प्रियाला म्हणतात, तन्वी अगं बाळा कसला विचार करतेस? तेव्हा लगेच तन्वी बोलते, काही नाही बाबा, सहजच. अश्विन बघा ना किती खुश दिसतोय आज. त्याच्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघून मला खरंच खूप भारी वाटलं, मला खूप आनंद झाला. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, हो ना, अश्विन आज खूपच खुश आहे, ते बघून मलासुद्धा आनंदच झाला. एवढा आनंद झाला की मी सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायलाच पाहिजेत. तेव्हा प्रतापराव बोलतात, म्हणजे? तेव्हा लगेच तन्वी बोलते, काही नाही. तर इकडे सायली आणि अर्जुन बोलत असतात. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली तुमचं नक्की काय चालू आहे? मला खरंच कळत नाही तुमचं नक्की काय चालू आहे ते. हे बघा मिसेस सायली, तुमचं जे काही चालू आहे ते थांबवा. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही कशाला काळजी करताय? अर्जुन सर एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. प्रियाजवळनं जर का सत्य वधून घ्यायचं असेल आणि प्रियाचं सगळं खोटं आपल्याला जर का कोर्टात आणायचं असेल तर त्या प्रियाशी कसं वागायचं आणि कसं नाही हे मला माहिती आहे. खरं सांगायचं तर तन्वी सुभेदार उर्फ तन्वी किल्लेदार, आता तुम्ही बघा तिची कशी वाट लावते ती. नाही ना तिची वाट लावली तर नावाची सायली अर्जुन सुभेदार नाही. त्यावेळेला अर्जुनच चकित पडतो आणि अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुमच्या मनात नक्की काय चालू आहे? खरंच मला काही कळत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही नका काळजी करू. एक गोष्ट लक्षात ठेवा अर्जुन सर, तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या केसकडे फोकस करा, बाकी काय करायचं ते मी बघते. इकडे सायली प्रियाच्या रूममध्ये गेलेली असते. प्रियाच्या रूममध्ये जाऊन तिने तिच्या न कळत बॅगेमधला फोटो चोरून आणलेला असतो, कारण मधुभाऊंनी तिला ती सूचना दिलेली असते. मधुभाऊंनी सांगितलेलं असतं, सायली मी त्या त्या रूममध्ये गेलो होतो कारण मला तिथे तिथे एक फोटो दिसला होता आणि तो फोटो दुसऱ्या कोणाचा नसून तुझा होता सायली. तेव्हा मात्र सायलीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला सायली रविराज सरांजवळ जाते आणि रविराज सरांना तो फोटो दाखवते. तेव्हा रविराज सर म्हणतात, हा तर माझ्या तन्वीच्या लहानपणीचा फोटो. हे ऐकून मात्र सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. सायली स्वतःशीच बोलते, म्हणजे हा फोटो दाखवून प्रिया रविराज सरांच्या घरात शिरली, पण हा फोटो तर माझा आहे, म्हणजे रविराज किल्लेदार माझे बाबा आहेत. आता तर तुला सोडतच नाही मी. आता तुझी कशी धिंड काढते ना ती बघ तन्वी. नाही ना तुला तुझी योग्य लायकी दाखवली तर नावाची सायली नाही मी. इकडे कोर्टात केस चालू असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, एक मिनिट अर्जुन, तुला काहीतरी सांगायचं आहे. खरं सांगायचं तर या कोर्टातच काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेला अर्जुन बोलतो, सिनियर, अरे काय आहे तुझ्याकडे असं जे तुला सांगायचं आहे, तू स्पष्टपणे सांग. त्यावेळेला लगेच रविराज सर म्हणतात, सायली बाळा सांगतेस ना काय आहे ते सांग, सगळं काही सांग. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा काय झालंय? बाबा तुम्ही माझ्याशी काही बोलला नाहीत, मला स्पष्ट काय ते सांगा. बाबा प्लीज माझ्यापासून काही लपवू नका. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, कळेल, आत्ताच कळेल. त्यावेळेला लगेच सायली विटनेस बॉक्समध्ये येते आणि तिथे बोलते, मला असं काहीतरी दाखवायचं आहे ज्यामुळे या केसला पूर्णपणे नवीन वळण मिळेल. खरं सांगायचं तर ते दाखवल्यानंतर कदाचित सगळेच गैरसमज दूर होतील. आजपर्यंत खोटा मुखवटा लावून सगळ्यांना मी तीच आहे असं दर्शवणाऱ्या त्या मुलीचा खरा चेहरा मला सगळ्यांसमोर आणायचा आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिस सायली तुम्हाला नक्की काय बोलायचं आहे नीट सांगाल का? तेव्हा लगेच सायली अर्जुनच्या हातात स्वतःजवळचा फोटो देते. तेव्हा अर्जुन बोलतो, हा तर तन्वीचा फोटो. तेव्हा मात्र प्रियाला खूपच घाम फुटतो. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अगदी बरोबर, हा तर तन्वी किल्लेदार हिचा फोटो आहे. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, पण सायली तुमचं नक्की काय चालू आहे? हा जर का तन्वी किल्लेदार हिचा फोटो आहे तर तुम्ही मला का दाखवताय? तेव्हा लगेच सायली अर्जुनला बोलते, या फोटोत असलेली मुलगी सायली म्हणजे तुमच्या समोर उभी असलेली तन्वी किल्लेदार आहे. हे ऐकून अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच प्रिया उठते आणि मोठ्याने बोलते, ए सायली, लहानपणी तर माझ्याजवळून सगळे हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न केलास, आता तरी मला सुखाने राहू देत ना. का असं करतेस? का माझ्याजवळून माझे सगळे हक्क हिरावून घेतेस? तेव्हा लगेच सायली बोलते, जरा शांत बस. काय आहे ना प्रिया, तुला कितीतरी वेळा मी सांगण्याचा प्रयत्न केला स्वतःला सुधार, पण नाही, तू मात्र स्वतःला सुधारतच नाहीस. प्रिया, तू कितीही झालं तरी स्वतःला सुधारूच शकत नाहीस. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्ही काय बोलताय ते कळत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, तुमच्या हातात असलेला फोटो तन्वी किल्लेदार हिचा आहे ना? पण खरं सांगायचं तर तन्वी किल्लेदार दुसरं कोणी नसून मी स्वतः आहे, कारण हा माझ्या लहानपणीचा फोटो आहे. जर का या फोटोत असणारी मुलगी तन्वी किल्लेदार आहे तर मी म्हणतेय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो, या फोटोत असलेली मुलगी तन्वी किल्लेदारच आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, मग तर झालं. खरं सांगायचं तर हा फोटो माझाच आहे. हे ऐकून मात्र अर्जुन खूपच खुश होतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, सिनियर, अरे ऐकलंच का? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अर्जुन मला माहिती आहे, अरे माझ्याशीच सायली आधी येऊन बोलली. त्यावेळेला लगेच सायली बोलते, जज साहेब, खरं सांगायचं तर आजपर्यंत ही प्रिया सगळ्यांशीच खोटं बोलत आली, सगळ्यांना फसवत आली, सगळ्यांचा अपमान करत आली, पण आता मात्र खूप झालं. कितीही काही झालं तरी एक ना एक दिवस खोटा मुखवटा चेहऱ्यावरून उतरतोच आणि तोच मुखवटा प्रियाच्या चेहऱ्यावरून कायमचा उतरलाय. आता काही झालं तरीसुद्धा मी प्रियाला माफ करू शकत नाही आणि प्रियाला कधीच कुणीही संधी देऊ नये असं मला वाटतं. तेवढ्यात रविराज सर उठतात आणि प्रियाजवळ जातात आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारतात आणि प्रियाला म्हणतात, एक नंबरची खोटारडी आहेस तू. तुझ्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे संकटाला आमंत्रण देणं आहेच, पण खरं सांगायचं तर विश्वासाच्या पात्रतेची सुद्धा नाहीस तू. आत्ताच्या आत्ता तू माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही अरे सिनियर, हिला जायला कुठे सांगतोयस? हिची तर चौकशी व्हायला पाहिजे. मुळात हिने तन्वी किल्लेदार हे जे काही रूप घेतलं होतं ते का घेतलं होतं, कुणाच्या सांगण्यावरून घेतलं होतं हे आपल्याला कळलंच पाहिजे. त्याशिवाय आपण हिला सोडायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज बोलतात, अगदी बरोबर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया महिपत आणि साक्षीचं नाव घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.